नमस्कार, आजपासून आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजला सुरुवात केलेली आहे. सुरुवात नेहमी गोडाधोडाच्या पदार्थानेच व्हायला हवी नाही का? तर आज आपण बरोबर 1 किलो मैद्यापासून मस्त अशी बिस्किटसारखी खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी तयार करणार आहोत. आता दिवाळीच्या ताटामधील सर्वांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. डब्बा भरून आम्ही करतो. शंकरपाळीचा डब्बा अर्धा झाला की बऱ्याच वेळा गरम गरम चहामध्ये ही शंकरपाळी बुडून खायचो. कोणाकोणाकडे शंकरपाळी चहासोबत बुडून खातात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शंकरपाळीला लेयर्स पाहणं अगदी छान आलेले आहेत. मस्त अशी बोटावरती चुरल्यानंतर अगदी भुगा होतोय, याचा अर्थ समजलं असेल की शंकरपाळी किती खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात कडक झालेली नाही, बिलकुलसुद्धा तेलकट झालेली नाही, तेलामध्ये अजिबात विरघळलेली नाही. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांचं काय होतं, अशा बऱ्याच कंप्लेंट असतात की शंकरपाळी आमची तेलामध्ये विरघळते, व्यवस्थित तयार होत नाही, कडक होते, अजिबात खुसखुशीत होत नाही. तर असं होऊ नये ना, यासाठी मैद्याच्या तुलनेमध्ये तुपाचं योग्य प्रमाण किती घ्यावं, शंकरपाळी तेलात तळताना कशी तळावी, त्यासोबतच काय काय गोष्टी लक्षात घ्यायला हव्या, मी व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारी टिप्स तुम्हाला दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. असं परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही शंकरपाळी बनवली तर 100% काय 200% अगदी परफेक्टच तयार होणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज आपण 1 किलो मैद्यापासून शंकरपाळी तयार करणार आहोत. त्यासाठी मी अर्धा अर्धा किलोचे 2 मैद्याचे पॅकेट घेतलेले आहेत. मी या ठिकाणी पॅकेटमधला मैदा वापरत आहे, तुम्ही सुट्टा मैदा वापरला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार. आता सर्वात आधी आपण ना हा घेतलेला 1 किलो मैदा चाळून घेणार आहोत. आज आपण वाटीच्या प्रमाणामध्ये हे माप पाहणार आहोत. तर 1 किलो मैदा बरोबर 4 वाट्या भरेल अशी मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने आपण मोजून घेणार आहोत. आता मैदा ना वाटीमध्ये मोजून घेताना अगदी घट्टसर दाबून न घेता हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे कसं मैद्याच्या तुलनेमध्ये तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि आपली शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीत होते, अजिबात बिघडत नाही. बरोबर आपला 1 किलो मैदा 4 वाट्या भरणार आहे. सुरुवातीला मी 2 वाट्या मैदा चाळणीमध्ये चाळून घेतलेला आहे. अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये बरोबर 2 वाट्या हा मैदा भरलेला आहे. मैदा स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, पॅकेटमधला जरीसुद्धा मैदा असला ना तरीसुद्धा कधी कधी जास्त जुना असला तर अळी वगैरे किंवा घाण वगैरे असण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवाळीचा कोणताही पदार्थ बनवताना चाळूनच घ्यायचा आहे. म्हणजे कसं जास्त वेळसुद्धा टिकतो आणि अगदी हायजेनिक पद्धतीने हा पदार्थ बनवला जातो. 2 वाटी मैदा मी सुरुवातीला चाळून घेतला. आता आणखी अर्धा किलोचं दुसरं पॅकेट फोडलेलं आहे, ते सुद्धा बरोबर माझं 2 वाट्या भरलेलं आहे.
अशा प्रकारे टोटल 1 किलो मैदा 4 वाट्या भरलेला आहे. आता मी पुढचं जे सर्व साहित्य आहे ना ते सुद्धा ह्याच वाटीने मोजून घेणार आहे. म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येईल आणि शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही, 100% खुसखुशीत आणि मस्त अशी तयार होणार आहे. 1 वाटी तुम्ही फिक्स करा, त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, छान शंकरपाळी तयार होते. हे पहा, अशा प्रकारे टोटल 4 वाट्या मैदा मी चाळणीने स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. आता शंकरपाळी अजूनच टेस्टी तयार होण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घाला. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थ आणखी छान तयार होतो. आता ही घातलेली वेलची पावडर आणि मीठ मैद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असा मैदा एका साईडला स्वच्छ चाळून ठेवला ना की लगेचच आपण आता दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. मी या ठिकाणी ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता पिठी साखर ना दुकानातली विकत न आणता घरी ताजी ताजी पिठी साखर तयार करून घाला, म्हणजे शंकरपाळी अजून छान तयार होईल. कारण दुकानातली पिठी साखर जी असते ना कधी कधी बऱ्याच काळ जुनी असते, त्यामुळे पिठी साखरेला सुद्धा एक विशिष्ट प्रकारचा वास येतो. त्यामुळे ताजीच पिठी साखर मी या ठिकाणी दळून घेतलेली आहे. पिठी साखर वाटीमध्ये भरताना सुद्धा अगदीच दाबून दाबून न भरता हलक्या हाताने भरायची आहे. जर तुम्हाला जास्तीची गोड शंकरपाळी आवडत असेल ना तर थोडी दाबून भरली तरी काहीच हरकत नाही. आता पुन्हा सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी दूध घालायचं आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मी गॅस बंदच ठेवलेला आहे. आधी पिठी साखरेमध्ये दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर गॅस चालू करायचा. आता ह्या ठिकाणी 1 वाटी पिठी साखरेसाठी 1 वाटी दूध ना अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तेवढं जे मिश्रण आहे ना तयार केलेलं तेवढं आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ भिजवण्यासाठी लागणार आहे. अगदीच डोळे झाकून सांगितलेलं प्रमाण घ्या, खूप छान शंकरपाळी तयार होणार आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे. आता घातलेली पिठी साखर दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि फक्त पिठी साखर दुधामध्ये विरघळेपर्यंत वितळेपर्यंतच फक्त हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला उकळी वगैरे अजिबात आणायची नाही, नाहीतर काय होणार आहे तुमचं हे मिश्रण फाटू शकतं, खराब होऊ शकतं. त्यामुळे फक्त पिठी साखर आपल्याला या दुधामध्ये वितळेपर्यंत हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी दूध वापरलं, तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पण काय होतं दुधामध्ये बनवलेली शंकरपाळी ना चवीला अजून टेस्टी लागते आणि पाण्यामध्ये जर तुम्ही शंकरपाळी बनवली ना तीसुद्धा छान लागते, पण त्याचा रंग ना खूपच डार्क येतो. त्यामुळे दुधामध्ये आज आपण ही शंकरपाळी तयार करणार आहे. दुधामध्ये बनवली आहे म्हणून ती खराब वगैरे होणार नाही, मस्त डब्बा संपेपर्यंत छान टिकणार आहे. या ठिकाणी घातलेली 1 वाटी पिठी साखर 1 वाटी दुधामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पंख्याखाली हे तयार केलेले मिश्रण जे आहे ना ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण हे पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत. मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण मैद्यामध्ये ना कडकडीत असं तुपाचं मोहन घालून घेऊयात.
आता आपण सुरुवातीलाच परातीमध्ये 4 वाटी मैदा चाळून घेतला होता. ज्या वाटीने मैदा घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून मी या ठिकाणी पाऊण वाटी वितळलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, घट्ट साजूक तूप किंवा कमी घट्ट असलेलं साजूक तूप अजिबात घ्यायचं नाही. पूर्णपणे वितळलेलं पाऊण वाटी साजूक तूप घ्यायचं आहे, म्हणजेच 3/4 वाटी घेतलेलं आहे. हे जे तूप आहे ना, मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे अगदी धूर सुटेपर्यंत. आता हे कडकडीत तुपाचं मोहन जे आहे ना ते आपल्याला असं मैद्यावरती घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या मैद्याला ना मस्त असा फेस आलेला आहे. असं कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, मैद्याला फेस येतो आणि आपला जो मैदा आहे ना तो अजून छान असा हलका फुलका होऊन ना आपली जी शंकरपाळी आहे ती खूपच खुसखुशीत अशी तयार होते. हे पहा, आता हा घातलेले जे कडकडीत तुपाचं मोहन आहे ना हे फार गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला लगेच हात न घालता असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की लगेचच हा घातलेला पाऊण वाटी तुपाचं कडकडीत मोहन आपल्याला मैद्याला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे घातलेलं तुपाचं मोहन आपल्याला दोन्ही हातांच्या तळव्याने चांगलं असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार आहे, शंकरपाळी छान अशी खुसखुशीत तयार होते. बऱ्याच वेळा काय होतं, आपण घाई करतो त्यामुळे घातलेलं तुपाचं मोहन संपूर्ण मैद्याला व्यवस्थित चोळलं जात नाही, काही व्यवस्थित लागतं, काही ठिकाणी व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे सुद्धा शंकरपाळी छान तयार होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, घातलेलं तुपाचं मोहन चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे कशी शंकरपाळी खूप छान तयार होणार आहे. आता या ठिकाणी 4 वाटी मैद्यासाठी पाऊण वाटी वितळलेलं साजूक तूप घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही घट्ट साजूक तूप पाऊण वाटी मोजून घेतलं ना तर काय होणार आहे, ते वितळल्यानंतर जास्त भरेल आणि मग मैद्याच्या तुलनेमध्ये तुपाचं प्रमाण चुकणार आहे आणि शंकरपाळी जी आहे ना ती व्यवस्थित तयार होणार नाही. तुपाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ती तुमची तेलामध्ये शंकरपाळी विरघळूसुद्धा शकते, अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तूप मोजून घेताना वितळलेलंच मोजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे 3 ते 4 मिनिटं मी घातलेलं संपूर्ण कडकडीत तुपाचं मोहन मैद्याला चांगलं असं चोळून चोळून घेतलेलं आहे. थोडासा मैदा मुठीत घेऊन दाबल्यानंतर मस्त असा गोळा तयार होतोय, मुटका तयार होतोय. याचा अर्थ आपण घातलेलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच हे शंकरपाळीचं पीठ भिजवून घेणार आहोत. आपण सुरुवातीला जे दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते सुद्धा मी पंख्याखाली पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. थंड असतानाच हे वापरायचं आहे, कोमट किंवा गरम चालणार नाही, लक्षात ठेवा. आता हे तयार केलेले जे मिश्रण आहे ना ते थोडे थोडे करून आपल्याला मैद्यामध्ये घालायचं आहे आणि मस्त असं शंकरपाळीसाठी लागणारे पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अंदाज घेत घेत तयार केलेले थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि छान असं शंकरपाळीसाठी लागणारे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता शंकरपाळीसाठी आपण जेव्हा पीठ भिजवतो ना ते अगदीच कडक दगडासारखं अजिबात मळायचं नाही. बरेच लोक काय करतात, अगदी घट्ट असं मळतात आणि मग काय होतं, ती पोळी लाटतानासुद्धा खूप जोर लावावा लागतो आणि घट्ट पीठ मळलेलं असल्यामुळे ना शंकरपाळीसुद्धा कडक होते, अजिबात खुसखुशीत तयार होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदीच घट्ट किंवा कडक मळायचं नाही, मध्यम असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे पीठ कसं भिजवायचं ते, कारण काय होतं, मध्यम घट्ट पीठ भिजवलं ना की शंकरपाळी ना खूप छान तयार होते, लाटताना सुद्धा जास्तीचा जोर लावावा लागत नाही आणि मस्त अशी खुसखुशी शंकरपाळी तयार होते. विशेष म्हणजे ना लेयर्स खूप छान पडतात. चला तर लागेल तसं थोडं थोडं मिश्रण घालून शंकरपाळीसाठी लागणारं मध्यम घट्टसर पीठ आपण भिजवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे शंकरपाळीसाठी लागणारं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदीच घट्ट नाही आणि अगदीच पातळ देखील नाही, मध्यम घट्ट असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपण जे दूध आणि पिठी साखरेचे मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते संपूर्ण मला या ठिकाणी पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. फक्त साधारणतः पोहे खाण्याचे 5 ते 6 चमचेच मिश्रण उरलेलं असेल, बाकी सगळं मी हे पीठ मळताना वापरलेलं आहे. हे पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल पीठ कशा प्रकारचं आहे. अगदीच घट्ट अजिबात मळून मी घेतलेलं नाही. तुम्हाला पोळी लाटताना अजिबात त्रास होणार नाही, व्यवस्थित पोळी लाटू शकता इतपत हे मी मध्यम घट्ट असं मळून घेतलेलं आहे. हे पहा, मस्त. आता हे शंकरपाळीचं पीठ जे आहे ना ते साधारणतः आपल्याला अर्धा तास तरी भिजवण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे कसं, आपण जे घातलेले सर्व जिन्नस आहे ना ते अगदी मैद्यामध्ये मस्त असे मुरतील आणि आपली शंकरपाळी जी आहे ना ती मस्त अशी खुसखुशीत तयार होते. मळून घेतलं थोडंसं पीठ मी हातात घेऊन दाखवते, अगदी सॉफ्ट आहे, जास्तीचं पातळ नाही आणि अगदीच घट्ट देखील नाही, मध्यम असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर आता हे मळून घेतलेलं पीठ मी एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि झाकण पॅक लावून ठेवते. अर्धा तास साईडला ठेवून देते, म्हणजे कसं छान असं भिजेल. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर 15-20 मिनटं भिजवलं तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी साधारणतः अर्धा तास झालेला आहे. मळून घेतलेलं पीठ भिजवण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं, पुन्हा परातीमध्ये काढायचं आहे आणि 1-2 मिनटं चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीठ भिजल्यामुळे ना छान असं सॉफ्ट झालेलं आहे आणि मस्त असं मिळून आलेलं आहे. छान असं पुन्हा 1-2 मिनटं मळून घ्यायचं. आता या मळून घेतलेल्या पिठामधून मोठा असा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपण नॉर्मली चपातीसाठी कसा उंडा घेतो त्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट आपल्याला हा उंडा घ्यायचा आहे, म्हणजे शंकरपाळी कशी मस्त अशी तयार होते. हे पहा, उंडा घेताना ना चांगला असं दाबून दाबून घ्यायचा आहे आणि छान असा सपाट उंडा करून घ्यायचा आहे, कारण की हे जे पीठ असतं ना याला भरपूर क्रॅक गेलेले असतात, आपल्याला अगदी असंच पीठ हवं आहे. हे पहा, अशा प्रकारचा मी उंडा तयार करून घेतलेला आहे. बाकीचं पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कसं हवेच्या संपर्कामुळे ते कडक वगैरे होणार नाही किंवा नरम पडणार नाही जास्तीचं. आता व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे छान अशी सुरुवातीला आपल्याला मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे पोळी लाटून घेतली ना की लगेचच व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करत जायचं आहे. असे फोल्ड केल्यामुळे काय होतं, आपली शंकरपाळी ना ते शंकरपाळी तळताना त्याला मस्त असे लेयर्स येतात, त्यामुळे आपल्याला असं करायचं आहे.
हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचे आहे. त्यामुळे ना शंकरपाळीला अगदी छान असे लेयर्स पडणार आहे. हे पहा, अशा घड्या करून घेतल्यानंतर सुद्धा ना पुन्हा अजूनही फोल्ड करायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आणि मस्त अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता शंकरपाळीसाठी ना ही पोळी लाटताना अजिबात जास्तीची पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. थोडीशी जाड ठेवली नाही पोळी लाटलेली म्हणजे कसं शंकरपाळ्या ना खूप छान अशा तळल्या जातात, मस्त अशा खुसखुशीत होतात आणि लेयर्स देखील छान पडतात. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त अशी पोळी लाटून घेत आहे. लाटताना ही पोळी मला अजिबात जास्तीचा जोर द्यावा लागत नाही, अगदी सहजरित्या मी लाटू शकते. इतपत हे मी घट्ट मध्यम घट्ट हे पीठ मळून घेतलं होतं. हे पहा, अशा प्रकारची पोळी मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पोळीची थिकनेस पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता कटरच्या मदतीने चौकोनी शेपमध्ये आपल्याला ह्याच्या कडा ज्या आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी कडा कट करून त्यानंतर शंकरपाळ्या कट करणार आहे, म्हणजे कशा सर्व एकसारख्या आकाराच्या येतील म्हणून मी असं केलेलं आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा कट करू शकता, फटाफट तयार होतात. अशा प्रकारे बाकीच्या ज्या कडा आहेत त्या कट करून झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. चौकोनी शेपमध्ये मध्यम आकाराच्या आज आपण शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. चला तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कटरच्या मदतीने शंकरपाळी कट करून घेऊयात. तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा शंकरपाळी कट करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. आता लगेचच ही अशी कलथ्याच्या मदतीने सैल करून घ्यायची आहे आणि लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला मी या ठिकाणी थोडीशी तुम्हाला जाडी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एवढी मध्यम जाड आपल्याला ही शंकरपाळीची साईज ठेवायची आहे, म्हणजे कशी अगदी परफेक्ट अशी तयार होणार आहे. आत्ता शंकरपाळी केवढ्या साईजची पाहून घ्या. ही तळल्यानंतर ना अगदी तिप्पट चौपट फुलणार आहे आणि लेयर्स देखील अगदी छान पडणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पोलपटाला अजिबात शंकरपाळ्या कुठे चिटकून वगैरे राहिलेल्या नाही, मस्त अशा मोकळ्या झालेल्या आहेत. आता ह्या तयार करून घेतलेल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी या ठिकाणी आज 1 किलो मैद्याचं म्हणजे शंकरपाळीचं पीठ भिजवलेलं आहे ना, तेवढ्या सर्व शंकरपाळ्या मी एकदम करून घेणार आहे, त्यानंतर तळायला घेणार आहे. फक्त काय करायचं, तयार करून घेतलेल्या शंकरपाळ्यांना झाकून ठेवायच्या, त्यांना हवा वगैरे लागू द्यायची नाही, नाहीतर मग काय होतं त्या हवेच्या संपर्कात आल्यामुळे कडक होऊ शकतात. हे पहा, अशा प्रकारे मळून घेतलेल्या सर्व पिठाच्या मी शंकरपाळ्या तयार करून घेतल्या. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भरपूर साऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहे. तुमच्याकडे जर करायला 2 किंवा 3 माणसं असतील ना तर एका साईडला शंकरपाळ्या करा आणि एका साईडला तळायला घ्या, म्हणजे कसं काम देखील लवकर होईल. मी एकटीच करणारी होती म्हणून मी आधी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतल्या, झाकून ठेवल्या सर्व चांगल्या, हवा वगैरे त्याला लागलेली नाही. आता आपण लगेचच या शंकरपाळ्या तळायला घेणार आहोत.
शंकरपाळी नेहमी तेलात तळताना तेल नेहमी मध्यम गरम करून घ्यायचं आहे. अगदी धूर सुटेपर्यंत कडकडीत अजिबात गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं, शंकरपाळी तेलात घातल्या घातल्या जळू शकते किंवा त्याला ना अजिबात लेयर्स पडत नाही, आतून तशीच कच्ची राहते, त्यामुळे चवीला देखील छान लागत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मध्यम गरम करून घ्यायचं आहे. आता झाऱ्यावरती भरपूर साऱ्या एकाच वेळी शंकरपाळ्या घ्यायच्या आणि तेलामध्ये अलगद सोडायच्या. अशा गच्च झाऱ्यामध्ये चिटकल्या आहेत म्हणून व्यवस्थित शंकरपाळ्या निघणार नाही असं अजिबात नाही. तेलामध्ये घातल्यानंतर ना त्या अशा आपोआपच सुट्ट्या होतात, त्यामुळे अजिबात टेन्शन वगैरे घेऊ नका. मी या ठिकाणी 2 झाऱ्यांवरती ह्या शंकरपाळ्या घेतल्या आणि तेलामध्ये अलगद सोडलेल्या आहेत. शंकरपाळी ना जेवढ्या कढईमध्ये मावतील ना तेवढ्याच घालायच्या आहेत, अगदी प्रमाणापेक्षा सुद्धा जास्तीच्या घालायच्या नाही, नाहीतर काय होतं, तेलाचं टेम्परेचर आणखी कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा शंकरपाळी जी आहे ना ती तेलामध्ये विरघळू शकते. हे सुद्धा एक कारण आहे शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याचं. त्यामुळे काय करायचं, जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढ्या शंकरपाळ्या तेलामध्ये घालायच्या आणि मस्त अशा तळून घ्यायच्या. तेल नेहमी मध्यम गरम असलं पाहिजे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आणि अगदीच कमी गरम नको, अगदीच कमी गरम असलं ना मग काय होतं, तरीसुद्धा शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात, कारण की त्यांना व्यवस्थित उष्णता भेटत नाही त्यामुळे. आणि ना लगेचच चमचा लावायचा नाही, थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. त्यानंतर शंकरपाळीची बाजू अदली बदली करत सर्व बाजूने एकसारखी अशी हलक्याशा पिवळसर सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या आपण जेव्हा तेलामध्ये घातल्या तेव्हा अगदी एकमेकांना चिटकल्या होत्या. आत्ता पहा ना अगदी मस्त अशा मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. आधी फार पांढऱ्या होत्या पण हळूहळू रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच पहा मस्त असे लेयर्स देखील पडायला सुरुवात झालेली आहे. एकदा का शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्या आणि थोडासा रंग बदलला ना की गॅसची फ्लेम मध्यम ते कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती मस्त अशा शंकरपाळ्या खरपूस भाजायच्या आहे. अगदीच मोठा किंवा जास्त वेळ मध्यम गॅसवरती अजिबात शंकरपाळ्या तळून घ्यायच्या नाही, नाहीतर काय होतं त्या व्यवस्थित ना अजिबात तळल्या जात नाही, त्यामुळे सुद्धा शंकरपाळीला लेयर्स पडत नाही. अगदी कमी आचेवरती मस्त अशा खरपूस भाजून घेतल्या ना म्हणजे कशा आतपर्यंत त्या तळल्या जातात आणि मस्त अशा एक एक जो लेयर्स असतो ना तो शंकरपाळीला छान पडतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा आपल्या शंकरपाळीला रंग आलेला आहे. अगदी एवढ्याच रंगावरती या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, जास्तीचा डार्क रंग करायचा नाही, नाहीतर काय होतं खूप काळपट दिसतात, कारण शंकरपाळ्या तेलामधून बाहेर काढल्यावरती सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. चला तर आपले शंकरपाळ्या मस्त अशा तळून तयार आहे. झाऱ्याच्या मदतीने टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. हे शंकरपाळ्या बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. याच पद्धतीने तुम्हाला मी दुसरा घाणा आहे ना तो सुद्धा तळून दाखवते. तुम्ही शंकरपाळी अगदी व्यवस्थित बनवली, प्रमाणसुद्धा व्यवस्थित घेतलं, पण जर शंकरपाळी कमी गॅसवरती तळली म्हणजे अगदीच तेल कमी तापलेलं असलं, खूपच सुरुवातीपासूनच कमी गॅसवरती तळली ना तर काय होतं, शंकरपाळी जी आहे ना ती तेलामध्ये विरघळते, व्यवस्थित तयार होणार नाही. आणि खूपच मोठा धूर सुटेपर्यंत आधीच तेल गरम करून घेतलं आणि शंकरपाळी तळली तर शंकरपाळी तेलात घातल्या घातल्या जळणार आहे, अजिबात ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जाणार नाही, त्या शंकरपाळीला अजिबात लेयर्स पडणार नाही.
त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, शंकरपाळी तळताना तेल नेहमी मध्यम गरम असलं पाहिजे. सुरुवातीला काय करायचं आहे, मध्यम गॅसवरती अगदी 2-3 सेकंद तळून घ्यायचं, नंतर गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरती शंकरपाळी छान तळून घ्या. म्हणजे कसं, शंकरपाळीचा एक पदर ना पदर म्हणजे आतला जो मैद्याचा पदर जो आहे ना तो प्रत्येक छान असा तळला जाईल आणि मस्त अशी शंकरपाळी फुलून येईल आणि छान असे लेयर्स पडतील. हे पहा, ह्या दुसऱ्या शंकरपाळीचा घाणा देखील मस्त असं तळून तयार आहे, छान असे लेयर्स पडलेले आहे. टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी काही अर्ध्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत, टिश्यू पेपरवरती काढून घेतलेल्या आहेत. शंकरपाळीला रंग पाहणं अगदी सुरेख आलेला आहे. मस्त अशी तळून झाल्यानंतर डबल ट्रिपल झालेली आहे. लेयर्स पाहणं अगदी छान पडलेले आहेत. विशेष म्हणजे ना अजिबात तेलकट झालेले नाही, शंकरपाळी अजिबात कुठेही तेलामध्ये विरघळलेली नाही. मस्त अशी टम्म फुगून तयार झालेली आहे आणि छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला मी एक शंकरपाळी चुरून दाखवते बोटांवरती, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पाहणं अगदी सहजरित्या बोटांवरती चुरली जात आहे, अजिबात कडक वगैरे झाले नाही, तेलकट झालेले नाही, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, बिस्किटसारखी खुसखुशीत झालेली आहे. चवीला ना अगदी एक नंबर झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? प्रमाण अगदी मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. सर्व प्रमाण वाटीने मोजून घ्या. 4 वाट्या मैद्यासाठी 1 वाटी पिठी साखर, 1 वाटी दूध आणि पाऊण वाटी वितळलेलं साजूक तूप घ्या. तुमची शंकरपाळी अगदी अप्रतिम तयार होणार आहे. 100% काय 200% डोळे झाकून करा. कशी झाली शंकरपाळी कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.